नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला आता आरक्षण हे भेटलं आहे. काही जण बोलतात त्याच्यामध्ये काहीतरी हे अडचणी, परंतु राज्य सरकारने आपल्या कमी आठपैकी पाच मागण्या मान्य केल्या. त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मराठवाडा पूर्ण ओ बी सीमध्ये त्याच्या ग्रामपंचायतीमध्ये नोंदी लागतील, तो विषय म्हणजे हैदराबाद गॅजेट, ते एक महत्त्वाचा विषय होता. त्याच्यानंतर आपल्या मराठा तरुणात तरुण तरुणीवरती जे गुन्हे दाखल होते ते गुन्हे मागे घ्यायचे आणि या आंदोलनामध्ये जेवढे शहीद झाले त्यांच्या परिवाराला मदत, रोख स्वरूपात मदत आणि त्याच्यानंतर एक नोकरी आणि आणि या पूर्ण जी आरची लवकरात लवकर अंमलबजावणी बजावणी करणार हे आपल्या मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शब्द देऊन सांगितले की एक तासामध्ये ती गॅजेट, तो जी आर आहे तो लागू करू आणि काही जे बाकीचे मुद्दे आहेत याच्यासाठी थोडा टाईम लागेल एक महिन्याभराचा, तर सगळ्या गोष्टी होतील. तर कोणी संभ्रम पसरू नका की काही आरक्षणात आपल्याला फसवणूक झाली किंवा काय झालं आहे. आज मनोजदादा जरांगे पाटील हे पाच दिवस उपोषणाला बसले आणि त्या ठिकाणी हा मुद्दा निकाली काढला की आज चाळीस वर्ष मराठ्यांचा लढा होता, याच्यामध्ये भरपूर तरुण असतील किंवा वयस्कर लोक असतील यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं आणि हे आरक्षण मिळवण्यापाठीमागं भरपूर मोठा त्याग आहे मराठ्यांचा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आरक्षण भेटत असताना ज्या पद्धतीने ओ बी सी समाज असेल, एस सी एन टी सर्व समाज असेल, या सर्व समाजाने ज्या पद्धतीने मराठा समाजाला पाठिंबा दिला आणि सहकार्य केलं की मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे. कारण काय होतं, आज गावाखेड्यामध्ये ज्या पद्धतीने ओ बी सी समाज आणि उप मराठा समाज तरुण भरपूर एकत्र यांचं जीवापलीकडचं प्रेम गावामध्ये दिसून येतं. आणि नोकरी वगैरे पाहताना भरतीला जाताना हे ओ बी सी तरुण असतील, N T S C T तरुण असतील आणि ओपन मराठा समाजाचे तरुण असतील, हे सोबतच जातात. आणि याच्यामधला जो फरक आहे आरक्षणामध्ये, कारण काही त्यांना माहिती आहे की आपल्याला कमी मार्क असले तरी आपला नंबर लागून जातो आहे, परंतु ओपनच्या मराठ्याच्या समाज म तरुणाला मित्राला आपल्या आपल्यापेक्षा जास्त मार्क असूनसुद्धा त्यांचा त्या ठिकाणी विचार केला जात नाही. हे दुःख त्या तरुणांना माहिती आहे ज्यांनी सोबत भरती केली असेल किंवा शिक्षण केलं असेल. आता शिक्षणाचा जर विषय आणि याचमुळं सर्व समाजाचे तरुण मित्र असतील हे मोठ्या जिगरीने आमच्यासोबत उभे राहिले आणि आरक्षण मिळवून देण्यासाठी त्यांनीसुद्धा जिगरीचे प्रयत्न केले. तर सर्व तरुणांचे खरंच मनापासून, सर्व समाजाचं, बाकी समाजाचे सुद्धा मनापासून आभार मानले पाहिजे की एवढ्या मनमोकळ्यापणाने आणि दिलदारपणाने तुम्ही आरक्षणासाठी आमची बाजू लावून धरली. आणि काय होतं, तुम्ही जरी ग्राउंडवर स्वतः वैयक्तिक उभे नसले तरी ज्या पद्धतीने तरुणांनी, मराठा तरुणांनी सोशल मीडिया असेल या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आवाज उठवला आणि याचा परिणाम सरकारला या गोष्टीची चिंता वाटायला लागली की आता काहीतरी वेगळं घडणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर त्यांनी निर्णय देऊन टाकला आणि ही आपल्या मराठा समाजाची सगळ्यात मोठी जीत म्हणावं लागेल. त्याच्या पाठीमागं मनोजदादा जरांगे पाटलांचा खूप मोठा वर्षाचा काळ राहिला आहे संघर्षाचा. तर खरंच मराठा समाज असेल, हा सामान्य मराठा समाज हा शंभर टक्के मनोजदादा जरांगेंना देवाऱ्यात देव म्हणूनच पूजेल. कारण लहानपणापासून ज्या तरुणांनी गरिबी पाहिली, गरिबीत शिक्षण घेतलं आणि गरिबीत शिक्षण घेऊन ज्या पद्धतीने नोकरीसाठी संघर्ष करून नोकरी मिळवली, मिळवलेल्या नोकरीला ज्या पद्धतीने कष्ट पडले त्यांना, त्या तरुणाला माहीत आहे की मी ह्या नोकरीसाठी किती कष्ट घेतल्यात. एक मार्क जरी कमी पडला तरी त्या नोकरीपासून हात धुवावा लागतो. आणि भरपूर तरुण असे पण आहेत की त्यांची क्वालिटी असूनसुद्धा त्यांना ती नोकरी मिळाली नाही, त्यांच्यापेक्षा कमी मार्क पडलेल्या मुलांना त्या नोकऱ्या मिळाल्या. आणि त्याच्यामुळे ते जे दुःख असतं त्या तरुणाला, त्याच्या आईवडिलांना, ते जे कष्ट केलेले असतात, रात्रंदिवस शेतामध्ये घाम गाळून ते पैसा इकट्ठा करून त्या ठिकाणी शिक्षणाला, नोकरीला लावलेलं असतात, परंतु त्याचं फळ शेवटी भेटत नाही. तर ते जे दुःख आहे हे खरंच खूप भयंकर आहे. आणि याच्यातून इथून पुढचा जो मराठा समाज आहे किंवा तरुण असतील, शेतकरी वर्ग असेल, सर्वांना एक समाधानाची गोष्ट आहे की आता तुम्हाला शिक्षणामध्ये सुद्धा तुमच्या मुलांसाठी सवलती भेटतील आणि नोकरीमध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले तर नोकऱ्यासुद्धा मिळू शकतात. तर सर्व मराठा बांधवांकडून बाकीच्या आमच्या मित्रपरिवाराला असेल, बाकीच्या समाजातील मित्रपरिवारांना खरंच खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या पाठीमागं उभे राहिले, आमच्या सुखदुःखात उभे राहिले, तुम्हाला एक मी शब्द देतो की तुमच्या वाईट काळामध्ये मराठा समाज हा कायम तुमच्या पाठीमागं राहणार भक्कमपणे. आणि तुम्ही जी आमच्या अडचणीच्या काळात, आमच्या वाईट काळात जी तुम्ही आम्हाला साथ दिली, मराठा समाज आयुष्यभर तुमचं उपकार विसरणार नाही. तुमच्या सुखदुःखात इथून पाठीमागं पण होता, इथून पुढं पण कायम राहील.
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो. आणि आपला जो गावगाड्यातला एकोपा आहे हा शंभर टक्के इथून पाठीमागं होता, आज आहे आणि इथून पुढं पण कायम राहील. आणि राहिला विषय राजकारण्यांचा, तर हे राजकारणी यांचं कामच आहे की जाती जातीमध्ये वाद लावायचे आणि आपली पोळी भाजून घ्यायची. आणि जी ते दाखवतात सोशल मीडियावरती की आमच्या समाजाचं नुकसान होतं आहे, आमच्या समाजाचं नुकसान होतं आहे, पण गावगाड्यातील ओबीसी समाजाला कधीच वाटलं नाही की मराठ्यांना आरक्षण ओबीसीमधून भेटावं नाही म्हणून. कायम त्यांचं समर्थन हे मराठा आरक्षणाला राहिले. त्यांचं एकच म्हणणं होतं की मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, मग ते ओबीसीतून भेटू किंवा कशातून पण भेटू, ते आमच्यात आले तरी ते आमचे शेवटी भाऊचे. लहानपणापासून आम्ही त्यांच्यासोबत खेळलो आहे, बागडलो आहे आणि लहानाचे मोठे आम्ही त्यांच्याचसोबत झालो आहे. तर जरी ते आमच्यात आले, पहिल्यापासून ते आमचे भाऊ होते, इथून पुढं आता आरक्षण भेटलं आहे, तर आता जे हे आरक्षण भेटलं आहे तर एका समाजामध्ये हा मराठा प्रवर्ग आला आहे. आणि खरंच खूप आनंदाची गोष्ट ही की ओबीसी समाज हा ओबीसी समाजाने मराठा समाजाला मोठ्या मनाने स्वीकारले आणि हीच खरी आपली गावाखेड्याची ताकद आहे. ही ताकद कायम अशीच राहिली पाहिजे. आणि पुन्हा एकदा मराठा समाजाकडून बाकीच्या सर्व समाजाला मनापासून धन्यवाद. आणि तुमचा प्रेम, तुमची आपुलकी, तुमचा जिव्हाळा आयुष्यभर कायम असाच राहू द्या. आमच्याकडून पण तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, थांबू आपण.